महाराष्ट्र शासनाने नुकतंच दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढलेला आहे, एक आदेश पारित केलेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आता जन्म किंवा मृत्यूची जी नोंद आहे ही नोंद घेतल्यानंतरचं जे जन्माचा किंवा मृत्यूचा जो दाखला आहे ती मोफत देण्याबाबतचा आदेश आता पारित केलेला आहे. पण तो जो नियम आहे, तो जो आदेश आहे, हे कोणाला लागू आहे, तो काय आदेश आहे आणि आणखीन काय त्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला कसा काढायचा याबाबत जे नवीन नवीन नियम बदलत गेले याबाबतची संपूर्ण अपडेट आणि जी प्रोसिजर आहे आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी सांगितलेली आहे. आणि त्या बाबतीत जे काही महाराष्ट्र शासनाचे नवीन जी आर आदेश किंवा त्यामध्ये नियमांमध्ये होणारे बदल जे काही असतील ते देखील मी तुम्हाला वेळच्या वेळी अपडेट करत असतो. त्यातलाच एक आणखी एक नवीन नियम आलेला आहे जो एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तो जो जी आर आहे तो जी आर आपण आता त्या जी आरचं वाचन करणार आहे आणि ते जी आर मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. चला तर मग पाहूया काय आहे त्या जी आरमध्ये आणि कोणाला तो जी आर लागू आहे आणि कोणाला त्याचा फायदा होणार आहे. चला तर मग पाहूया. तर मंडळी, आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे आणि पाहू शकता तुम्ही हा जी आर आता आपल्यावर आहे आणि या जी आरमध्ये वरती हेडिंग दिलेलं आहे की एक वर्षाच्या आतील जन्ममृत्यूबाबतची नोंदणी करण्याबाबत. आता हा महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे हा तुम्ही तारीख इथं पाहू शकता, एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचा म्हणजे लेटेस्ट असा हा जी आर आहे. आणि या जी आरमध्ये असं सांगितलेलं आहे की दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस रोजी केलेल्या सुधारणेनुसार, आता ही काय सुधारणा होती तर जे पूर्वी कोर्टाला जे अधिकार दिले होते जन्ममृत्यूच्या तेरा तीन प्रमाणे जे प्रकरण दाखल करण्याचे ते दोन हजार तेवीसला या तारखेला महसूल अधिकारी यांना दिलेले होते. तर हा ही ती सुधारणा होती. सुधारणेनुसार जन्म व मृत्यूची घटना घडल्यापासून सात दिवसाच्या आतील घटनेबाबत निबंधकाला संबंधितांकडून कळवण्यात आल्यानंतर त्याबाबतचे प्रमाणपत्र विनामूल्य उपलब्ध करून देण्याची तरतूद आहे. याचा अर्थ काय की जर एखादी जन्माची किंवा मृत्यूची घटना घडली आणि ती घटना घडल्यापासून सात दिवसाच्या आत जर त्याच्या जवळच्या नातेवाईकांनी जर त्या निबंधकाला कळवलं तर त्याचं जे जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला असेल तो त्या व्यक्तीला विनामूल्य देण्याचा आहे. पण त्यासाठी कंडिशन काय, सात दिवसाच्या आत कळवलं पाहिजे. तर कलम तेरा अन्वये सात ते तीस दिवसाच्या या कालावधीत स्व साक्षांकित केलेल्या कागदपत्रांच्या आधारे किंवा जिल्हा निबंधकाच्या लेखी आदेश व विहित फी अदा केल्यानंतर असे प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येते. तर एक वर्षाच्या कालावधीनंतरची नोंद जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि जि जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडून नियुक्त अन्य कार्यकारी दंडाधिकारी, जसं की आपण तहसीलदाराकडे करतो, यांची खातरजमा करून व त्यांची सत्यता पडताळून आणि विहित फी आकारून जन्म मृत्यूची नोंद घेण्याबाबत तरतूद आहे. म्हणजे सात सात दिवसानंतर ते तीस दिवसापर्यंतचा तो एक कालावधी, म्हणजे त्याची जी फी प्रिस्क्राईब केली असेल ती थोडी थोडी आणखीन कमी असू शकते, फी असणार पण कमी. पण एक वर्षानंतरची जी नोंदी लावणार आहे, जे तेरा तीनचं प्रकरण करून, त्याची फी थोडी आता म्हणजे जास्त राहणार आहे कम्पॅरेटिव्हली, असं यामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे कधीपासून सुरू झालेलं आहे तर बारा तीन दोन हजार पंचवीस अन्वये कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे बारा तीनला जी स्थगिती उठवली, जी मी तुम्हाला मध्यंतरी एक व्हिडिओ दाखवला होता, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की ही स्थगिती उठलेली आहे आणि आता तेरा तीन प्रकरण तेरा तीन प्रमाणे जे प्रकरण आपण दाखल करतो उशिराने जन्माची किंवा मृत्यूची नोंद करण्याबाबतचे, ती आता प्रकरणं दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे. या परिपत्रकाद्वारे सर्व संबंधित निबंधकांना परत सूचित करण्यात येते की अधिनियमातील आणि शासन निर्णयातील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे व विशेषतः विलंबित जन्म मृत्यूच्या नोंदणी घेताना दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णय अन्वये नियमोचित कार्यपद्धती अवलंबण्याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजे जे स्ट्रिक्ट रूल जे आहेत ते सगळे रूलचा त्यांनी त्याचा वापर करायचा आहे. रिलॅक्सेशन कुणालाही द्यायचं नाही. जे काही कागदपत्र आहे, सगळं काही प्रोसिजर आहे, त्या पद्धतीनंच सगळ्यांनी याबाबत जे काय प्रोसेस चालवायचे तेरा तीन प्रमाणे ती करायची आहे, असं या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. आणि याची सगळ्यांना याची एक प्रत दिल्या देण्यात आलेल्या आहे. आपण देखील आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची एक तुम्हाला पी डी एफ प्रत देणार आहे, जेणेकरून तुम्हाला ती वाचता येईल. आता ह्याचे जे वाचन जे आहे ते मी ज्यांना वाचता येत नाही वगैरे त्यांच्या आपल्या अडाणी अशिक्षित लोक असतात या लोकांसाठी केलेलं आहे. तुम्ही हा जी आर वाचून देखील पाहू शकता. तर मंडळी, आताच आपण तो जी आर पाहिलेला आहे आणि आता जी आर पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की सात दिवसाच्या आत जर तुम्ही नोंद केली तर तुम्हाला मोफत तो दाखला मिळू शकतो. जर तो कुठल्याही निबंधकानं, ग्रामसेवकनं तुम्हाला जर पैशाची मागणी केली तर तुम्ही हा त्याला नियम दाखवा आणि त्याला सांगा की बुवा मी सात दिवसाच्या आत इथं आलेलो आहे, जन्माची नोंद लावत आहे, तर मला मोफत तू जन्माचा दाखला दिला पाहिजे, कुठल्याही प्रकारची फी घेऊ नको. आणि जरी काय मागणी केली तर तुम्हाला माहितीच आहे आपल्याला काय करायचं असतं, कशी पद्धतीने कारवाई करायची असते, त्या पद्धतीने तुम्ही ती सेटिंग लावून कार्यक्रम करून घ्या त्याचा. तर अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला असेल, उपयोगाचा वाटला असेल आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.